नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नागेश येम्मेवार. मी मागच्या तीस वर्षापासून शेतकऱ्यासोबत काम करतो आहे जमीन स्तरावर. तर एक आजचा एक आपण एक चांगला विषय घेऊन आलो की हरभरा दहा ते पंधरा क्विंटल प्रति एकर उत्पादन कसं होईल, काय केलं तर होईल, त्यासाठी काय करायला पाहिजे, कुठं कुठं काळजी घ्यायला पाहिजे, ते याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर पाहू आजचा विषय. आणि आजचा जर खरंच तुम्हाला चांगला वाटला आजचा माझा हा व्हिडिओ, तर कृपया इतर शेतकऱ्यांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, ही आपणाला विनंती आहे. harbhara lagwad तंत्रज्ञान. हरभरा पहिली गोष्ट म्हणजे कुठं कुठं आपल्याला काय काय थोडेसे आयडिया शिकायचे आहेत, क्लू घ्यायचे आहेत, तर त्याविषयी त्याच्याविषयी थोडं बोलतो आहे. हरभरा पेरणी वेळ कुठली असायला पाहिजे, जमिनीनुसार हरभरा जातीची निवड व जाती, एकरी बियाणे व लागवड पद्धत कसं करायला पाहिजे, हरभरा बियाणास बीज प्रक्रिया का करायला पाहिजे, पेरणी पद्धती व पेरणीचे अंतर किती असायला पाहिजे, हरभरा पिकासाठी तणनाशके कुठले असायला पाहिजे, खत व्यवस्थापन म्हणजे खत काय काय टाकायला पाहिजे, कोणतं कसं किती टाकायला पाहिजे, आणि फवारणीचं फार फार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारणीचे वेळापत्रक. कारण का सगळी गाडी तुमची ह्या सगळ्या मॅनेजमेंटवर आहे. तर मला विनंती आहे की एकदा नाही दोनदा तीनदा रिपीट बघा, तुम्हाला जे पटलं असेल ते तुम्ही करा. विषय हे आहे की फक्त माझं विनंती की एक एखादं एखादं एकर आमच्या पद्धतीने करून बघा, म्हणजे ते कर करणार तुम्हीच आणि तुम्हालाच येणार उत्पादन आहे. फक्त त्याच्यात कसं आहे की खारुताईचा वाटा म्हणून आम्ही एक तुम्हाला प्रेझेंटेशन देतो आहे, तर समजून घ्या. फक्त थोडंसं रोकटोक आहे बोलणं, कारण का शेतकरी किती चुकते कसं चुकते ते माहीत आहे, त्या त्यामुळं हे सगळं खटाटोप करणं आहे. harbhara lagwad तंत्रज्ञानामध्ये हरभरा पेरणीची वेळ, जमीननुसार हरभरा जातीची निवड जाती, एकरी बियाणे व लागवड पद्धत, हरभरा बियाण्याच्या बीज प्रक्रिया, पेरणी पद्धती, पिकासाठी तणनाशके कुठले घ्यायचे, खत व्यवस्थापन, फवारणी वेळापत्रक हे आपण घेतलं आहोत. याच्यानंतर आहे दहा ते वीस क्विंटल हरभरा पीक उत्पादनासाठी खालील गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या. जास्त उत्पादन देणाऱ्या व रोगप्रतिकारक वाणाचा वापर करा. योग्य जमिनीची निवड व मशागत महत्त्वाची आहे. वेळेवर पेरणी व पेरणीची योग्य अंतर टोकन पद्धतीने जर करत असाल तर ते फार महत्त्वाचं आहे. कमी बी लागतं, एकीकडे खर्च कमी लागतं, पण तिथे मेहनत करावं लागतं ते. आणि कसं आहे, शंभर दिवसांनी एकदाच मेहनत करायची आहे. टोकन पद्धती केली तर कारण का तुमचा उद्योग एक बी पेरून जमिनीमध्ये शंभर ते हजार दाणे जर शंभर दिवसात येत असतील तर मग मेहनत करायला काय हरकत आहे. तर कोणी असो एखादा एकर करून बघा, अर्धा एकर करा, काय तर त्याला अनुभव जर घेतला तर तुम्ही पुढे जाऊ शकता. अन्यथा खरं म्हणजे तुमचं कर्म तुमच्या हातात आहे, ते कोणीही तुमचं कर्म लिहिलेलं नाही, ते करणार बी नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं कर्म लिहायचं असेल, तुमचे रेकॉर्ड तुम्हाला तोडायचं असेल तर तुम्हालाच काम करावं लागणार आहे. फक्त चांगल्या गुरुची गरज आहे. तर ठीक आहे, गुरु हे थोडेसे कसं रोखठोक असतात. सांगायचा मुद्दा म्हणजे फक्त सिस्टीम आहे ते करायची तुम्हाला. आता मी म्हणतो की हरभऱ्याला एक एकरला तुम्हाला माझ्या पद्धतीने शंभर दिवसाचं आहे, त्यामध्ये तुम्हाला फक्त एक बारा तेरा दिवस द्यायचा आहे. जमीन म्हणजे तयार करण्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत, म्हणजे काढ कापणीपर्यंत. तर हे बारा पंधराच दिवस द्यायचं, पण परफेक्टली द्यायचे आहेत तुम्हाला, म्हणजे जेणेकरून की आप टार्गेट ठेवायचं की मला उत्पन्न दहा क्विंटलच्या वर पाहिजे. कोरडवाहू असलं तर, बागायत असेल तर पंधरा ते वीसपर्यंत पाहिजे. मी काय करू, ये ना असं नाही, ते तुमच्या हातातच आहे, तुम्हालाच काढायचं आहे. टार्गेट जर ठेवलं तरच येऊ शकते, टार्गेट नसेल तर काय बी ना. आजपर्यंत केलं तेच केलं ना, काही ना होऊ दे, झालं बघू ता करू ता टाकता येईल, काय लागलं म्हणाला, कोणी काय म्हणतात काय करतात, विषय त्याचा नाही, विषय तुमचाच आहे, तुम्हालाच करायचा आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. पाण्याचे नियोजन, योग्य नियोजन, कीड रोग येण्यापूर्वी फवारणीचं नियोजन आपल्याला करायचं आहे. तर पहिलं आपण जाती बघू. विनंती आहे थोडंसं समजून घ्या, समजलं तरच काही गोष्टी होऊ शकते. काय असेल तर मला माझा नंबर दिलेला आहे शेवटी, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. काही असेल, आमची कंपनी एक फीचर फार्मर ट्रेनिंग म्हणून आहे, ती कन्सल्टन्सीसुद्धा तीन हजार रुपये वर्षाची फीस घेते, पण सगळ्या पिकाची वर्षभर एक लिका सौ बका तुम्हाला व्हॉट्सअपवर भेट सर्व माहिती देते. तर सांगायचं मुद्दा हा की साच्यामध्ये आम्ही काय करतो, तीन हजार म्हणजे कशासाठी आम्हाला परवडत नाही, तरी पण आम्ही काय म्हणतो की एखादा कोणीतरी असायला पाहिजे, फ्रीमध्ये किंमत नाही, सगळं करून बघतो आम्ही. आम्हाला काय वाटते, शंभर शेतकरी नाही, पाच शेतकऱ्याला तर बदल पाहिजे. तसं तर शंभरला पाहिजे, पण पहिले पाच येतील, पाचमध्ये फरक पडला तर बाकीच्या लोकांमध्ये फरक पडू शकतो. उद्देश तो एकापेक्षा एक तंत्रज्ञान, एकापेक्षा एक गुरुवर्गीय आहे, त्याच्यामध्ये बी अन अनुभवी लोक आहेत. फक्त त्याच्याकडे तुम्हाला तिथपण जायचं आहे. जायचं असेल तर काय करायला पाहिजे, फक्त स्वतःला फक्त छातीवर हात ठेवत स्वतःच्या आणि स्वतःलाच म्हणलं मला बदलायचं आहे, मला काय करायचं, मला रेकॉर्ड माझे मला करायचं आहे. ठीक आहे, पाऊस पडला न पडला, अति पाऊस पडला कमी पाऊसच पडला नाही, मी म्हणलं माझं पाच मिनिटाचा भरोसा नाही, मी मग मरतो की जगतो ते, मी त्याचा विचार केला. मग त्याचा तुम्ही विचार करू नका, निसर्गाचा विचार करू नका, देवाचा विचार करू नका, पिकाचं करू नका, जमिनीत फक्त जे सध्या चालू आहे तुम्हाला काय करायचं त्याला टार्गेट करा. फक्त ते जर टार्गेट केला तरच तुम्ही तुमचं रेकॉर्ड तोडू शकता. आणि सिस्टीम दिलं याच्यामध्ये, याच्यात सर्व सिस्टीम सांगतोय, त्या सिस्टीमनं फार अवघड म्हणजे लय लांब जग सांगत नाही तुम्हाला, सोपी साध्या भाषेत सांगतोय. तर विनंती समजून घ्या पहिले, एकदा नाही तीन वेळेस ऐका आणि एखादं एकर का होईना, अर्धा एकर का होईना या पद्धतीने करून बघा. तुम्ही जिंकला तर आयुष्यभर तुम्ही जिंकणार आहात, ते फार महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. याच्यामध्ये हरभरा जातीच्या हलकी जमिनीमध्ये कुठल्या जाती घ्यायला पाहिजे, मध्यम जमिनीत कुठल्या जाती आणि भारी जमिनीत कुठल्या जाती घ्यायचा आहे, हे याच्यात लिहिलेलं आहे. हलकी जमिनी अनागिरी, विशाल, विजय, दिग्विजय, फुले, विक्रम हे गावरान व्हरायटी असल्यासारखे आहेत. आणि याच्यामध्ये मध्यम जमिनीमध्ये जे ही एक चांगली व्हरायटी आहे, सगळ्या व्हरायटी चांगल्या आहेत. त्याच्यापैकी ब्याण्णव अठरा झालं, पी डी के व्ही कांचन ही नवीन व्हरायटी पण चांगले नंबर एक जास्त उत्पादन देणार आहेत. राजविजय आर व्ही जी दोनशे चार, Phule Vishwaraj, P D K V Kanchan, दप्तरी, हे दप्तरीसुद्धा रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आहे, पण त्याला तसं करावं लागते. मग याच्याबद्दल सांगत झालं, मी सहज एखादा अल्सेशनचं कुत्रं आणलं समजा घरी लाडानं, तर मी त्याला त्याच्या पद्धतीनं खाऊ घालतो, त्याला काय लागते, कोणतं लागते, काय नाही, म्हणजे डॉक्टरला विचारून सगळ्या गोष्टी सिस्टीम करतो.
मग तो तसा त्या पद्धतीने त्याचं गुबगुबीत सगळं व्यवस्थित वाटते, लाड करतात. पण ते जर आपल्या गावरानी कुत्र्यालासुद्धा जर त्या पद्धतीने वागवलं तर याच्यापेक्षाही स्मार्ट काम आपलं गावरानी करू शकते, पण लोकांना ते माहीतच नाही. मी सरकारी कुत्रं आणलो आणि त्याला काही गावरानीला ट्रीटमेंट केलं असं खायला प्यायला देऊ लागलं, हे चुकीचं शंभर टक्के. विषय समजून घ्या. व्हरायटी नुसतं चांगली राहावं मतलब नाही, त्याला तसं करावं लागतं. व्हरायटी चांगली गेली तर तुमचं मेहनतसुद्धा तशी पाहिजे, त्याला कर त्या टाईमलासुद्धा करता आली पाहिजे. तर हे समजून घेतलं तर तुम्ही पुढे जाऊ शकता. अन्यथा मी काय म्हणलो, तुमचं कर्म तुमच्या हातात, कुणी उत्पादन काढून देणार, देवसुद्धा काढून देणार, माणूस म्हणून पाठवून दिलं ते तुला तो काम करायचं. असो भारी जमीन ब्याण्णव अठरा, राजविजय दप्तरी एकवीस, फुले कृपा, Virat, P K V two, P K व्हीचे जे व्हरायटी आहेत डॉलरचे P K V two, P K V three, four असे जाती आहेत. अमर डॉलर, राजविजय म्हणून असे हे भारी जमिनीतल्या जाती आहेत. ते आपल्याला तुम्ही याच्यानुसार तुम्ही निवडा, तुम्हाला काय भेटतं तुमच्याकडं त्या पद्धतीनं तुम्ही घ्या. आता ते घ्यायचं कसं आणि किती बियाणं लागणार आहे. आता तुम्ही आपल्या पारंपरिक पद्धतीने जर बघलात बियाण्याची मात्रा, जमिनी हलकी मध्यम भारी पेरणी करून जर करायचं बियाणे किती लागतं आणि टोकन पद्धतीने करायला किती लागतात. हलकी जमिनीमध्ये तीस ते चाळीस किलो पेरणी पद्धतीने, ते जर टोकन पद्धती कारण का बी बारीक राहते, हे बी कमी लागते तुम्हाला, कारण क्वांटिटी जास्त ते बी कमी लागतं, ते म्हणजे बारा ते पंधरा किलो लागतं टोकन पद्धतीनं. मध्यम जमिनीसाठी चाळीस ते पन्नास किलो लागतं, पंधरा ते वीस किलो टोकन पद्धतीने लागतं. आणि भारी जमिनीसाठी हे डॉलर वगैरे त्या मोठे मोठे जे असतात बियाणे डॉलरसारखे, तसे बियाणे असतील तर त्याला साठ ते सत्तर किलो, कारण का क्वांटिटी तितकी बसता म्हणजे थोडी ता आपल्याला पेरता आली पाहिजे किंवा लागवड करता लावता आली पाहिजे. आणि भारी जमिनीत जर पाहिजे असेल तर टोकन पद्धतीने पंचवीस ते तीस किलो आपल्याला बियाणं लागणार आहे. harbhara लागवड पद्धत एक हे पद्धत लिहिलं आहे मी चारीपादी पद्धत, त्याच्यामध्ये मला वाटतं की बाबा एक माझं वाटतं की याच्या व्यतिरिक्त अजून एक तीन लाईनी पेरायचं, एक लाईन सोडायची कंपल्सरी. ते एका लाईनीमध्ये नाली करून ठेवा, एखादं पाणी देता आलं तर बघा, तीन लाईन पेरायची, एक लाईन सोडायची, तीन लाईन पेरायची, एक लाईन सोडायची. कारण हे बघा पद्धत तुमच्याकडे शंभर टक्के एवढी सिस्टीम एवढं जरी तुम्ही केला तरी तुम्हाला तुमच्या उत्पादनामध्ये एक दोन क्विंटलचा फरक पडतं, शंभर टक्के पडतं. फक्त एकच आहे की महिना दीड महिना तुम्हाला त्रास होते, कारण का पातळ दिसते आणि बियाणं कमी लागणार आहे, तीस किलो लागत जाईल पंचवीस किलो बि बियाणं लागणार आहे तुम्हाला. तर ते बघा, ते प्रयोग करता आला तर त्याच्यामध्ये पारंपरिक पद्धती तुम्ही तर का ज्या पद्धतीने आता चालू आहे पारंपरिक पद्धतीनं तर ते तुम्ही करता. त्याच्यानं सरी पद्धती पान पाट पाणी हे त्या ठिबकने घेत असेल, ठिबकनं करता पाट पाण्या सोडता येतं, त्यांना टोकन पद्धतीने तुषार न देता येतं, दोन ओळी पद्धत ह्या आहे त्या पद्धतीने देता येते, किंवा बेबी पद्धत म्हणजे टोकन पद्धतीनं हे आपल्याला लागवड लावता येते, टोकन लावता येते किंवा पेरून घेता येतं. माझं म्हणणं असं आहे की टोकन पद्धतीने करा, एखादा एकर करा, अर्धा एकर करा, दहा गुंठे करा, पाच गुंठे करा, प्रयोग करून बघा स्वतःच्या शेतात. लोकांच्या शेतात बघायचं नाही प्रयोग. तुमचा रेकॉर्ड तुम्हाला तोडायचा, तुमच्या शेतात तुम्हालाच करायचा आहे. तुमचा रेकॉर्ड तुम्ही तोडा, लोकांकडे बघू नका. हां, तंत्रज्ञान खूप मोठं आहे, इकडं तिकडं लक्ष न देता आपल्या कामावर लक्ष द्या, वेळेवर द्या. तुम्ही शंभर टक्के हे तुम्हाला पीक म्हणणार. मी काय म्हणलो, बारा दिवस काम आहेत फक्त तुम्हाला शंभर दिवसापैकी, मग बारा दिवस तरी इमानदारीने द्या. हे देत नाही म्हणून असं नाही विषय, समजून घ्या तुम्ही असं का बोलतोय मी. चांगले आहेत तीस टक्के सगळीकडे चांगले आहेत, हुशार आहेत, पण बाकी सत्तर टक्क्याचं काय? तुमच्याविषयी तुम्हाला करायचे बोलणं याच्यासाठी की पोट तिडकी होऊन बोलणं आहे. त्यानंतर आहे बीज प्रक्रिया, फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बीज प्रक्रियाचं पोलिओचा डोस आहे, शासनाचा पोलिओ डोस आहे की नाही, तसं बीज प्रक्रिया कुठलेही बियाणं तुम्हाला लागवड लावायचं आहे, पेरायचं आहे, तर तुम्हाला कंपल्सरी ह्या दोन प्रक्रिया बीज प्रक्रिया कंपल्सरी करा. तुम्ही कराच, एखाद एकर करा, पहिल्या वर्षी एक एकर करा, नंतर पुढच्या वर्षी काय करायचं करा. पण हे का केल्यानं का होतं, किती फायदा होतो ते तुम्हाला त्यावेळेस कळेल की खरंच बुवा मी केल्यामुळं मर का लागलं नाही, टाल टाल का पडले नाहीत, असं कसं झालं तुम्ही सांगू शकता. कारण का बरेच शेतकऱ्याच्या शेतामध्ये असे टालाच्या टालं मरून चालले झाडं, म्हणजे हरभरा तो चुकीचं आहे ते. कारण का त्याच्या अगोदर तुम्हाला ट्रीटमेंट करायचं, कारण का इथं तुमचं पीक आहे शंभर दिवसात, शंभर दिवसामध्ये पैसा बनवायचा असेल तर तुम्हाला हे पहिलंच काळजी घ्यायचं. मागच्या वर्षी काय मला अनुभव आला आणि काय काय अनुभव आला त्यानुसार मी पहिल्याच गोष्टी काय करून ठेवले तर काय होईल, काय करायला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला आमच्याकडनं मार्गदर्शन भेटते, पण त्याचं तुम्हाला सभासद व्हावं लागतं. ठीक, असं बीज प्रक्रिया करायचं असेल पहिलं तुम्हाला रासायनिक प्रक्रिया करून घ्या. त्याच्यामध्ये रासायनिक प्रक्रिया मी जास्त औषध लिहिलेलं नाही इतके दहा बारा कंपन्याचे, फक्त सहज कारण का इलेक्ट्रॉन कास्ट लिहिलं यू पी एलचं आहे, एक किलो बियाण्याला पाच एम एल आणि जारवा हे नंबर एकचं germination भेटते. उगवतानाच त्याची तुम्हाला कळून जाईल की खरंच माझं पीक इतकं कसं का सदृढ आहे. तर हे पहिले प्रयोग करा. त्याच्यानंतर एक अर्धा तासाने तुम्हाला जैविक प्रक्रिया करायची. बायोकिट म्हणजे याच्यामध्ये rhizobium, P S B, K S B, trichoderma हे याच्यासोबत मिसळून जे गुळ आहे शंभर ग्राम घेऊन त्याच्यामध्ये पंचवीस ते तीस बी तीस किलो बियाण्याला हे पाव किलो बस होतं तुम्हाला. तर हे दोन्ही प्रक्रिया काय करायचं आणि तीस मिनिटाचं अंतर ठेवायचं आहे. कारण काय काय घटना उरलेली काय नाही, काय याला रासायनिक करा, जैविक करू नका, काय याला जैविक करा, रासायनिक करा, दोन्ही प्रयोग करा, पण पहिलं रासायनिक करायचं नंतर जैविक करायचे, एक लक्षात ठेवा. तणनाशक तणनाशकाबद्दल सांगायचं झालं तर एक फार महत्त्वाचं, फार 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 महत्त्वाचं आहे. मी म्हणतो की विनंती हात जोडून तुम्हाला सगळे कामं बाजूला ठेवून टाका, मोबाईल बंद करून टाका. एक तर ज्यावेळेस पीक पेरता तुम्ही, पेरणं झाले की तर बहात्तर तासाच्या आतमध्ये तुम्हाला फवारणी करायचं आहे. कारण का माहिती आहे का, हे जर तुम्ही केला तर तुम्हाला नंतर तुम्हाला शंभर दिवसापर्यंत तुम्हाला त्रास होणार नाही तणनाशकाचा. कारण का तण खाई धन, पिकाचं जे बी काही खत टाकलं ते तण जर खात असतील तर तुमच्या त्या टाकण्याला आणि त्या करण्याला काही महत्त्वाचं म्हणजे महत्त्व नाही त्याला. त्यासाठी सांगायचा मुद्दा हाच की तुम्हाला जर खरंच रिझल्ट पाहिजे असेल ते कुठलीही कंपनी, तिन्ही कंपनीचं आहे, पण मी याच्यातले एक महत्त्वाचा पॉईंट सांगतोय तुम्हाला. हे एकरी जे बी डोस असेल, पाव लिटर असेल, शंभर ग्राम असेल, जे असेल ते, पण तुम्हाला पाणी दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये ते टाकून घेऊन दमानं ते बी पाठीमागं येत येत मारायचं. आपण काय करतो, तुडी जातो, मारतो, तुडी जातो. तसं न करता त्याला एक काम करायचं, एक कोंटा धरायचा, मारत मारत पाठीमागं यायचं, अजून पुढे जायचं, मारत मारत पाठीमागं यायचं. असं करून तुम्ही जर फवारणी केला तर मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला रिझल्ट नंबर एकचे तणनाशकाचे मिळतील. कारण का त्या बियाण्याला मारायचं काम करतं तर ते उगू देत नाही. तर ते पहिलंच ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीचं जर तुम्ही व्यवस्थित मन लावून जर केलात तर हे शंभर टक्के. आणि याला गढूळ पाणी जमत नाही, वापसा पाहिजे जमीन. तर ह्या पद्धतीने समजून घ्या, थोडं एक एक सिस्टीम करून पुढे निघून जाते. खत व्यवस्थापनाच्या बाबतीत मी असं कोरडवाहू बागायती असं काही दिलेलं नाही. सरळ सरळ म्हणते की बा कोरडवाहू असेल तर काय करायला पाहिजे आणि बागायती असेल काय. एक एकरसाठी खताचा डोस चौदा पस्तीस चौदा नंबर एकचं खत कधी बी तुम्हाला जर खत घ्यायचंच असेल डी पीच्या मागं न लागता हे चौदा पस्तीस चौदा जे कोरोमंडलचं आहे त्याच्यामध्ये इतर चार घटक आहेत, झिंक आहे, बोरॉन आहे, त्याच्यानंतर सल्फर आहे. सांगायचा मुद्दा हा की याला सगळ्यापेक्षा महाग आहे, सध्या तरी महाग आहे ते खत, तर त्याचं प्रिफर करा. ते एकरी जमीननुसार एक ते दोन पोते टाकायचं, हलकी असेल तर एक, मध्यम असेल दीड आणि भारी असेल तर दोन पोते टाकायचे आहेत. तुम्हाला उत्पन्न जर पाहिजे असेल तर बेनसल्फ कंपल्सरी दहा किलो टाका. बेनसल्फ याच्यासाठी की याच्यानंच हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं, त्याची त्याच्या दाण्याची साईज वाढायचं काम करतं, त्याच्या दाण्याची शायनिंग दिसेल तुम्हाला. हे काम हे तुमचं बेनसल्फ करू शकतं. त्यामुळं ते पेरताना एकदा टाकलं त्यानंतर टाकायचे तुम्हाला खत डोस टाकायचाच नाही, एकच टाका पण व्यवस्थित मन लावून टाका. कारण का त्याच्या शंभर दिवसामध्ये आपल्याला एक वेळेस त्याला खायला द्यायचं आहे. जसं माणसाला सकाळ दुपार संध्याकाळ लागते तसं पिकाला नाही. तसं जर असलं तर काय झालं असतं काही नाही, काही चॅलेंज नाही त्या गोष्टीचं असो. आणि त्यासोबत जारवा खत म्हणून असं दोन किलोचं आमच्या कंपनीचं प्रॉडक्ट आहे, Feature Farmer Training product. मी म्हणतो की शेणखत जास्त तर तुम्ही तीन चार tractor सहज टाकता, प्रति tractor तुम्हाला तीन हजार ते पाच हजार भाव आहे. ते बी कुजलेलं असते की नाही की आम आमचं म्हणणं आहे की एखाद्या एकरला प्रयोग करून बघा. शाश्वत उत्पादन जर काढायचं असेल तर सगळं करायला, पण त्याला शाश्वत उत्पादन येण्यासाठी माझ्या जो तेच नाही आणि मी बाकी लाख जरी करून काही महत्त्वाचं नाही, तर त्याला एखाद्या एक कंपनीनं असं काही रिसर्च करून बनवलेलं आहे जारवा खत दोन किलोचा फक्त तीन हजार रुपयाला दोन किलोला तुम्हाला ते एखाद्या एकरला प्रयोग करून बघा, शंभर दिवसाचा रिझल्ट. शंभर दिवसामध्ये तुम्ही सांगता की काय घटना घडलेली म्हणजे त्या हरभऱ्यासोबत, त्या पिकासोबत, त्या शेतीसोबत. तर तो एक प्रयोग करून पहा. त्यानंतर फवारणीचे व्यवस्थापन माझ्या माझं हे खरं म्हणजे चॅलेंजेबल फवारणीचं व्यव असतं माझं की लोकायला म्हणते बाबा शंभर टक्क्यापैकी पन्नास टक्के खताचं जे की बॅलन्स डाईट द्यायचं आहे, त्याला समतोल आहार द्यायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे तुम्हाला फवारणीचं पंचवीस टक्के आणि तिसरी गोष्ट आहे पंचवीस टक्के जे आहे ईश्वर निसर्ग हे याच्यावर डिपेंड आहे, त्यांना त्याच्या जागी आहे, पण आपलं कर्तव्य आपण करायला पाहिजे. तर खताच्या बाबतीत सांगितलं, त्याच्यात मी जे अजून खताच्या बाबतीत अजून काही जर तुम्ही खरंच लाड असेल तर मायक्रोन्युट्रिएंट एक दहा एक किलो टाका कंपल्सरी. त्यासाठी म्हणतो की कारण का काही काही डेफिशियन्सी बरंच आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्य नाहीत, मायक्रोन्युट्रिएंट नाहीत, त्याला डेफिशियन्सी सगळ्यात आजकाल सोयाबीनला किती डेफिशियन्सी येऊ लागली, तर ते जर डेफिशियन्सी कमतरता यायचं नसेल खरंच झाड झाड धसपुष्ट राहायचं असेल तुम्हाला ते करताच आलं पाहिजे. असं आपली फवारणीच्या बाबतीत काम करायचं आहे. कम फवारणीचं मी सगळ्यापेक्षा हटके आहे, माझा जो अनुभव आहे मी तुम्हाला हे शेअर करतो. असं का तसं का न म्हणण्यापेक्षा खरंच हे काय म्हणतायत ते महत्त्वाचं आहे. आतापर्यंत आपल्याला शेतकऱ्याला हे शिकवलं गेलं की बाबा पिकाला कीड आल्यानंतर फवारणी करा, रोग आल्यानंतर करा, सगळं आल्यानंतर फवारणी करा सांगतात. आणि दुसरीकडे माणसाचं म्हणते लहान मुलगा जन्मला तर चार वर्षापर्यंत पोलिओचा डोस पाजतात, त्याला झाल्यानंतर पोलिओ झाल्यानंतर पाजायला पाहिजे ना. मी तर शेतकऱ्याचं वयच आहे, त्या पिकाचं वय आहेत किती, आणि एकदा सीझन गेलं तर परत येत नाही. शंभर दिवसामध्ये त्याला पैसा कमवायचा आहे, दीडपट डबल. आणि ती पंतप्रधान बी म्हटले की दीडपट डबल उत्पन्न काढायचं, कुठून काढणार? हे हेच सिस्टीम आहे. तुम्हाला ही सिस्टीम जर केला तर तुमचं उत्पन्न दीडपट डबल तुम्ही चॅलेंज न काढता हे मला गॅरंटी आहे. फक्त त्याच्यात इंटरेस्ट घ्या, भावभक्ती ठेवा पिकाबद्दल, तरच तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. हे जे मी मी फवारणीचं जे डोस केलं, मी पाच फवारणी आहेत असं का म्हणायचं नाही, असं केलं तर काय होऊ शकतं. कारण काय एरवी एरवी आपल्या मुलांना लहानपणापासून मोठे होईपर्यंत किती खर्च करतात, ज्याच्यावर जगत आल्या आणि मरेपर्यंत जगणारा त्याच्याविषयी त्या पिकाविषयी तुम्हाला अप्रूप नको का? जर अप्रूप असेल तर मी सांगतो तसं एक एकरला प्रयोग करून पहा. तुम्ही शंभर टक्के सांगतो, शंभर टक्के सांगतो की तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी दिसेल. तुम्हाला एक फक्त पस्तीस चाळीस दिवसापर्यंत थोडंसं वाटेल तुम्हाला, चाळीस दिवसानंतर तुम्ही सांगता काय घटना घडल्या तुमच्या पिकासोबत. एक तर तीन लाईन सोडून एक लाईन सोडायचं म्हटलं, दुसरं खताचा डोस समतोल टाकायचा, आणि तिसरी गोष्ट फवारण्या तुम्हाला सिस्टीम न करायची. पहिली फवारणी करायची आहे याच्यामध्ये हरभरा निघाल्यापासून दहाव्या दिवशी कंपल्सरी, दहाव्या बारा एक दोन दिवस इकडे तिकडे होऊ द्या काय परवा नाही, पण कंपल्सरी म्हणजे कंपल्सरी करायची. याच्यामध्ये अबोम नाही एक ग्रुप आहे, त्याच्यात संजीवसोबत त्याच्यात जी आहे म्हणजे चांगले वाढीच होण्यासाठी. त्यानंतर सिक्सर बुरशीनाशक आहे, एकोणीसशे एकोणीस शंभर ग्राम घ्यायचा, क्लोरो जे पन्नास टक्के किंवा सायप्रोपेन पाच टक्के असं असले ते बी चालतं, ते चाळीस एम एल घ्यायचं, स्टिकर पाच एम एल घ्यायचं. तुम्हाला हे मारल्यानंतर तुम्हाला दहा बारा दिवस बघायची गरज नाही, शेतात जायची गरज नाही, तुमच्या बघायची गरज नाही, ते हरभरला बघून टाका फक्त. त्या त्यानंतर एक ना बारा तिथून बावीसच्या दिवशी मात्र तुम्हाला दुसरी फवारणी कंपल्सरी घ्यायची आहे. हे जे शेड्यूल दिलं दोन तीन दिवस इकडे तिकडे झाले तर चालते, पण फवारणी मात्र तुम्हाला कोणती आली ती एनी how condition उभा टाकून करून घ्यायचं आहे, तुम्हाला डोळ्या देखत करून घ्या त्याला. बघा एक एकरसाठी करून बघा, म्हणजे बघा तुम्हाला फायदा भेटेल, शंभर टक्के फायदा होईल तुमचा. याच्यामध्ये दुसरी फवारणी जी करायची आपल्याला बावीसव्या दिवशी करायची आहे, याच्यात आविष्कार आहे, याच्यात ॲमिनो बेस बरेच काही घटक आहेत, कारण का फुटव्याची संख्या वाढायला पाहिजे. उत्पन्न पाहिजे असेल तर नुसतं झाड वाढवून महत्त्वाचं नाही, तर त्याला झाडाला फुटव्याची संख्या पाहिजे. त्यासाठी आविष्कार दिलेला आहे. त्यानंतर एक्झाकोनाझोल हे बुरशीनाशक आहे, कारण का प्रत्येक याच्यामध्ये आपण बुरशीनाशक दिलं यासाठी दिलं की मी कुठलेही रिस्क घेण्याचं माझ्या पिकाच्या बाबतीत मला माझं माहीत आहे, माझं पीक माझं मेरिटमध्ये येतं, हे माझ्या न नजरेपुढे ठेवून घेऊन मी त्या माझ्या पिकाला मी ट्रीटमेंट करतो आहे. फक्त खर्च काढा, तुम्ही चॅलेंज करतो, तुमच्या एक क्विंटलच्या आतच हे सगळ्या गोष्टी घडणार आहेत. पण हे तुम्ही लिहून ठेवा आणि करा. आमच्या सभासद राहिले तर आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर एक लिका सौ बका पाठवत असतो. ठीक आहे, असो एक्झाकोनाझोल बुरशीनाशक, त्यानंतर बारा एकसष्ट झिरो फुटव्यासाठी काम करते, ते पण काम करतं. शंभर ग्राम घ्यायचं. इमामेक्टिन हे <coughs> आळीनाशक आहे, पंधरा ते पेट्रोल पंप असेल तर पंचवीस ग्राम परत घ्यायचं आहे आणि स्टिकर पाच एम एल घ्यायचा आहे. तिसरी फवारणी हरभरा उगवीनंतर पस्तीसव्या दिवशी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शाईन म्हणजे हे बायोस्टिम्युलंट आहे. त्यानंतर टील बुरशीनाशक चौदा पस्तीस चौदा खत आहे आणि आळीचं औषध कुठलंही तुम्हाला ते जे जे भेटते ते आळीचं औषध दहा पंधरा एम एल भारीवाली, जे जेणेकरून की तुमचं जे औषध आहे बारा पंधरा दिवस काम करेल अशा पद्धतीचं ते आळीचं औषध घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे भेटते ते कोरायजिन असो, ट्रेसर असो, अवांट असो, कुठलंही असो, तुम्हाला जे घ्यायचं पण आ बदलून घ्यायचे सगळे. त्यानंतर चौथी फवारणी जे घ्यायचं आहे अठ्ठेचाळीसव्या दिवशी, अठ्ठेचाळीस ते पन्नासव्या दिवशी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट तुम्हाला कंपल्सरी घ्यायचं आहे, पन्नास एम एल लिक्विडमध्ये आहे, पावडर असेल तर त्या पद्धतीने पन्नास एम ग्राम घ्या. ओपेरा हे बुरशीनाशक चांगलं स्टँडर्ड वरच्यावर वाढलं बुरशीनाशकाचे जे बी आहेत वरच्यावर पॉवरवाले आहेत. पॉवरवाले म्हणजे काय, जास्त दिवस काम करणार आहेत आणि चांगलं काम करणार आहेत. त्यानंतर झिरो बावन्न चौतीस खत आहे, लगेच लागू पडणारं. आळीचं औषध बदलून घ्यायचं आहे, कुठलं दहा पंधरा ग्राम एम एल असेल जे लिक्विड असेल तर, आणि स्टिकर पाच एम एल घ्यायचं आहे. आणि पाचवी फवारणी जी आहे हरभऱ्यासाठी साठ ते पासष्टव्या दिवशी तुम्हाला कंप्लीट कंपल्सरी करून त्या शंभर दिवस बाकीचे दिवस तुम्ही जाऊच नका वावरात, काही गरज नाही जायची. पस्तीस जे दिवस आहेत ते जायची गरज नाही म्हणतो मी. त्यासाठी नॅटिव्ह बुरशीनाशक घ्या, पोटॅशियम शोनेट शंभर ग्राम, आळीचे औषध बदलून घ्या, काय जे असेल पंधरा दहा ते पंधरा ग्राम एम एल काय जे असेल ते, आणि स्टिकर तुम्हाला पाच एम एल घ्यायचं आहे. असं करून पाच पम फवारण्या तुम्ही म्हणजे हेच शेड्यूल म्हणजे सोयाबीनला हेच शेड्यूल, तुरीला तुमच्या भुईमुगाला हेच शेड्यूल तुमच्या हरभऱ्याला आहे. विनंती आहे फक्त एकदा जर तुम्हाला तुमचं गणित हे जर तुम्हाला हे जमलं हे फवारण्या, तर मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला उत्पादन, मी म्हणतो ना पी एम काय तुम्ही काढू शकता, तुमचं दीड ते डबल उत्पन्न मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. फक्त एकच ठेवा, विश्वास ठेवा तुमचं, तुम्हाला पहिलं विश्वास, तुमचा विश्वास तुमच्यावर पाहिजे. असंच का तसंच का क्वेश्चन करू नका, प्रयोग करा तुमच्या वावरात तुम्ही करा, लोकांकडे बघू नका. लोकांकडे आजपर्यंत बघले कोण काढलं उत्पन्न, म्हणजे म्हणा तुमचं तुम्हालाच करा, आम्ही आहोत सोबत, तुमच्यासोबत आहोत. जे काय असेल सत्य एक लेखा सोबत बघा पाठवतोय आम्ही, फक्त करणार तर तुम्हालाच लागणार. ठीक आहे. हे एक जर समजा एखादं पाणी मागं पुढे झालं, असंच एक अनुभव सांगतो तुम्हाला, मला आलेला.
एका शेतकऱ्याला सात आठ वर्षापूर्वीची घटना आहे. एक एकर त्याचा काय harbhara होता, त्याची जमीनच होती दोन एकर. त्या हरभऱ्याला एक महिना दीड महिना अगोदर त्याच्या विहिरीचं पाणी संपलं. तो शेतकरी माझ्याकडं आला आणि मला विचारलं की बाबा सर, विहिरीचं पाणी संपलं, आता मी हरभऱ्याला पाणी देऊ शकणार, मला काय पर्याय आहे का? तो मला हा प्रश्न केला. मला मी थोडा वेळ विचार केला, बाबा हा मला प्रश्न का केला असेल. मी थोडा विचार केला, तू मला प्रश्न हा का विचारला? नाही, तुम्ही काहीतरी सांगू शकता सांगू शकता. मग मी थोडासा ट्रेस करून मी मला माझ्या पॉली हाऊसला माझं जरबिराचं पॉलिश होतं दहा गुंठ्याचं, त्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस रोप लावायचो त्यावेळेस त्याला सकाळी पाणी शॉवरिंग करायचो आम्ही. त्याला ठिबकणं जमायचं नव्हतं, महिनाभर द्यायचं नाही, तर शॉवरिंगच करायचं, सकाळी करायचं संध्याकाळी करायचं. आम्ही सकाळी जर त्यावेळेस शॉवरिंग केलं तर संध्याकाळपर्यंत झाडं तुमचे जसे की मेल्यावणीच त्या बेडवर राहायचे. आणि ज्यावेळेस संध्याकाळी आम्ही फवारणी करायचो, पाणी शॉवरिंग करायचो, त्यावेळेस इकडं केलं की पाठीमागं जर बैल पाहिलं तर ते झाडं ॲटोमॅटिक असे उठून बसायचे, म्हणजे उभं राहायचे. इतकं म्हणजे लगेच इफेक्ट, एखादा विदिन एक मिनिटामध्ये फरक पडायचा त्याच्यामध्ये. मी ते अनुभव माझ्या ट्रिक झालं. मी त्या शेतकऱ्याला एकच म्हणलो, बाबा तू एक काम सांगतो करतो का? त्यानं मला मला जर पैसे होत असतील तर मी का करणार? हे प्रयोग तुम्ही कुठल्याही पिकाला करू शकता. तो प्रयोग म्हणजे त्याला एकच म्हणलं, तुझ्या हरभऱ्याला फवारणी केलं तर किती पंप लागतात औषध मारलं? त्यानं मला पाच लागतात. मी म्हणलं दहा ते बारा करतोस का? त्याला मला करतो. फवारणीसाठी पाणी आहे का? आहे मला, पा फवारणीसाठी आहे मला. तर मी काय केलं, त्याला काळी पानं म्हणजे आपल्या जे बी विहिरीतलं पाणी आहे ते, आणि त्याला सोबतीला स्टिकर दिलं होतं एक चांगलं पाच एम एलचं फक्त प्रतिपंप. म्हणजे नुसतं काळे पाणी मारलं त्याला मन भरणं पाणी मारला म्हणून, त्यासाठी त्याला स्टिकर दिलं होतं. ते घेऊन त्यांना त्याला एकच सांगितलं, तुला चार ते पाच दिवसाला परत रिपीट रिपीट तुला चार पाच वेळेस करायचं आहे. तर ते अनुभव शेतकरी म्हणते की बाबा नंतर एक महिना दीड महिन्यानंतर येऊन म्हणते की साहेब मला पाच क्विंटल मला harbhara झाला, मला ते तुमचं ट्रिक मला कामाला आलं. सांगायचा मुद्दा हा, तुमचा harbhara म्हणतात ना वदाड पडल्यानंतरच harbhara वदाडावरच येतं. तर सांगायचा मुद्दा हा की पाणी जरी कुठल्याही पिकाला चार आठ दिवस तुमचं सत तग पीक फक्त त्या पद्धतीनं त्या पिकाला बघता आलं पाहिजे. सांगायचा मुद्दा हा की हे जर तुम्ही जे प्रयोग केला तुमच्या शेतात, कुठल्याही कोरडवाहू असो, बागायत, कुठल्याही ज्याच्याकडे पाणी नाही, प्रॉब्लेम आहे, अडीअडचणी आहेत, तर त्यांनी हे प्रयोग शंभर टक्के करावं. मी तुम्हाला याच्याविषयी मी तुम्हाला गॅरंटी देतो, शंभर टक्के गॅरंटी देतो. असो ठीक आहे, मला जे काय वाटलं, मला काय अनुभव आला, मला हे सगळं शेतकऱ्यांनी शिकवलं, त्या मायबापांनी त्यांच्याकडनंच मला नव्वद टक्के त्यांनी शिकवलं. फक्त त्याला एका जागी गोळा करून घेऊन मी माहिती गोळा केलेली आहे. तर मला काही जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काय असतील, तर माझा नंबर दिलेला आहे, तर नव्याण्णव बावीस सेहेचाळीस वीस चौसष्ट.
प्रश्न करू शकता. आणि मला जर हे क्लिप तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही स त्याला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळाला पाठवा, लाईक करा, जेणेकरून की म्हणजे यूट्यूबवर पंचावन्न क्लिप आहेत, वेगवेगळे क्लिप आहेत, पहा. म्हणजे तुम्हाला खरंच तुम्हाला त्याच्यामध्ये खरंच जर ट्रिक पाहिजे असेल तर तुमच्या पिकाविषयी, तुमच्याविषयी, शासनाविषयी सगळं डाटा त्याच्यात दिलेला आहे. ट्रिक जर पाहिजे असेल तर शंभर टक्के सांगतो त्या ट्रिकला तुम्हाला भेटतील, ते बी फ्रीमध्ये. फक्त एकच विनंती आहे की त्याला लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.